सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. विद्यार्थ्यांना घेऊन सहलीची बस थेट पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात. डिसेंबर महिना उजाडला की महाबळेश्वरसह कोकणात मोठ्या संख्येने पर्यटक दाखल होत असतात. शालेय विद्यार्थ्यांच्या सहली किल्ले रायगड, महाडचे चवदार तळे, बौद्ध लेणी, नरवीर तानाजी मालुसरे स्मारक पाहण्यासाठी येत असतात. न्यू हायस्कूल वरुळ घाटवड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेची सहल महाबळेश्वर येथून पोलादपूरकडे येत असताना बसमधील अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावली. या विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. शाळेचे शिक्षक प्रकाश बंशीधर मस्तिके यांना याबाबत विचारले असता महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी तेलकट खाद्यपदार्थ खाल्ल्याने तसेच स्टिंगसारखी शीतपेये पिल्याने विद्यार्थ्यांना हा त्रास होत असल्याचे सांगितले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Poladpur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.